सगळ्यात महत्त्वाची जी घटना घडली तिचा मी निषेध करतो. आणि राजकारण हा खेळ असतो, ते खेळामध्ये जय पराजय होत असतो, पण तो आनंदाने पचवता आला पाहिजे. आनंद झाला तरी आनंदाने प पचवता आला, शांततेने पचवता आला पाहिजे. पराभव झाला तरी तो शांततेने पचवता आला पाहिजे. पण तुम्ही पाहिलं असेल म्हणजे या लोकांना पराभवच मान्य नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्ट गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे आज.
सध्या राहुल जावरेंची परिस्थिती कशी आहे? त्यांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलं आहे. एकंदरीत तुम्ही आता भेटून आलाय, काय परिस्थिती?
आता भेटून आलो मी, डॉक्टरांशी पण चर्चा केली. त्याच्या छातीला आणि मणक्याला मार लागल्यामुळं, डोक्याला पण मार लागल्यामुळं थोडी परिस्थिती चिंताजनक आहे.
अ, हे जे काही आज घडलं आहे हे सगळं सुनियोजित होतं का? कारण की ज्या पद्धतीने त्यांना मारहाण झाली, यांची गाडी फोडण्यात आली आहे, म्हणजे हे बऱ्याच दिवसांपासून.
नाही, ज्या आरोपींनी मारलं त्यांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा तुम्ही, म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी सगळी, म्हणजे हे नियोजितच कट होता. त्यांचे अनेक असे अनेक वेळा असे प्रकार त्यांच्या हातून झाले, काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारहाण त्यांच्या हातून झाली. हे हे सराईत गुन्हेगार आहेत.
आता तुम्ही अ, पोलीस अधीक्षकांना भेटणार आहात, अ, काय मागणी काय
नाही, मी पोलीस अधीक्षकांना मी स्वतः भेटणार नाही, कारण आज अजून आचारसंहिता काही पूर्णपणे संपलेली नाही. आमचे काही सहकारी पोलीस अधीक्ष अधीक्षकांना भेटणार आहे.
काय मागणी काय असणार आहे?
जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे हा जो आजचा प्रकार झाला म्हणजे ते स्थानिक संघर्ष आहे की त्याच्या पाठीमागं काही एखादी शक्ती आहे की ज्यांच्या पाठबळामुळे असं काही?
राजकीय पाठबळ आता काही म्हणता येणार नाही मला, राजकीय रंग पण द्यायचा नाही मला या गोष्टीला. माझी एक सवय, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझं स्टेटमेंट पाहिलं असेल, निवडणुकीमध्ये स्टेटमेंट आणि निवडणुकीचा मी विजयी गुलाल घेतल्यानंतर मी कुठल्याच पक्षाबद्दल किंवा पक्षाच्या नेत्याबद्दल कधी बोललेलो नाही. मी त्या गोष्टी विसरणारा कार्यकर्ता आहे. पण माझं म्हणणं एकच आहे, मला कोणाबद्दल बोट पण दाखवायचं नाही, कोणाबद्दल मला बोलायचं पण नाही. पण फक्त माझं एकच म्हणणं आहे, असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक पारनेरमध्ये असो किंवा नगर जिल्ह्यामध्ये असो, त्यांचा त्या ठिकाणी बेमोड झाला पाहिजे. हे सगळ्यात माझी ही महत्त्वाची मागणी असणार आहे.